भारताची प्रगती अभूतपूर्व वेगानं सुरू असून प्रत्येक क्षेत्रात नवे विक्रम आपण प्रस्थापित करत आहोत. यातूनच 21वं शतक भारताचं असेल हे आपण आज आत्मविश्वासानं सांगू शकतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज आंध्र प्रदेशात कुर्नूलुम इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. पंतप्रधानांनी यावेळी ऊर्जा, रेल्वे आणि रस्तेविषयक विविध पायाभूत सुविधांच्या 13,430 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. स्वच्छ ऊर्जेपासून एकूण ऊर्जा उत्पादनापर्यंत प्रत्येक क्षेत्रात भारताची कामगिरी लक्षणीय आहे. गेल्या 16 महिन्यात आंध्र प्रदेशात वेगानं विकास होतोय. 2 दिवसांपूर्वी गुगलनं आंध्र प्रदेशात मोठ्या गुंतवणुकीची घोषणा केली. भारतातलं पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र विशाखापट्टणम इथं उभारलं जाणार असून हे जगातलं मोठं AI केंद्र म्हणून नावारूपाला येईल, असं ते म्हणाले. 21वं शतक भारतीयांचं शतक असेल, भारताचं शतक असेल, असं पंतप्रधान म्हणाले. विकसित आंध्र प्रदेशातूनच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि इतर मान्यवर उपस्थित होते.